उपमुख्यमंत्री ajit pawar आज kolhapur जिल्ह्यातील chandgad तालुका दौऱ्यावर आहेत. chandgad मतदारसंघाचे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे नेते rajesh patil यांच्या आग्रहाखातर त्यांनी मतदारसंघाला भेट दिली आहे. ajit pawar chandgadमध्ये येणार असल्याने राष्ट्रवादीकडून सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत राष्ट्रवादीचे नेते rajesh patil यांना बोलताना अचानक अश्रू अनावर झाले. त्यामुळे काही काळ सभेत शांतता पसरली. उपमुख्यमंत्री यांनी सभेत कोल्हापुरी फेटा बांधून घेण्यास नकार दिल्याने rajesh patil यांना सभेत बोलताना हुंदका आवरला नाही. rajesh patil म्हणाले, दादा, तुम्ही माझ्यावर आणि कार्यकर्त्यांवर नाराज आहात. तुम्ही आज फेटा सुद्धा बांधून घेतला नाही. तुम्ही फेटा स्वीकारला नाही ही खंत मनामध्ये राहील. परंतु तुम्हाला शब्द देतो की 2019वा एका rajesh पाटलाचा पराभव झाला आहे. मतदारसंघाची पुनर्रचना जर झाली तर या मतदारसंघातून 2 आमदार निवडून दिल्याशिवाय पक्षाचे कार्यकर्ते गप्प बसणार नाहीत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिपत्याखाली उत्तम कामगिरी करून दाखवायची आहे, तरच आपण मतदारसंघासाठी काहीतरी द्या असं म्हणू शकतो. पुढे ते म्हणाले, राष्ट्रवादी आणि ajit pawar यांच्या माध्यमातून या मतदारसंघात 1600 कोटीची कामं झाली आहेत. आजरा, gadhinglaj या तालुक्यांसाठी योगदान दिलं, मात्र त्यामानाने यश संपादन करता आले नाही. माझ्या पराभवानंतर कार्यकर्त्यांचं मनोधैर्य खचले आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या नेत्याच्या माध्यमातून त्यांना पुन्हा उभारी मिळेल. तुम्ही कानउघाडणी केली तर आणखी जोमाने काम करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तुम्ही कोरोना काळातही मतदारसंघासाठी योगदान दिलेत. काजू प्रोसेसिंग, साखर कारखाने, दूध उत्पादनाला उभारी दिली. मात्र कुठे माशी शिंकली कळाले नाही आणि दुर्दैवानं माझा पराभव झाला. परंतु आजही ना उमेद न होता कार्यकर्ते पुन्हा एकदा नव्या जोमाने उभे राहत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.